नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सामान्य विज्ञान विषयातील प्रकरण पहिले सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया स्वाध्याय सामान्य विज्ञान इयत्ता आठवी प्रकरण पहिले सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. प्रश्न क्रमांक 1, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकर पद्धतीने मांडा. उत्तर क्रमांक 1, जीवाणूचा समावेश मोनेरा या सृष्टीत होतो. क्रमांक 2, आदिजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत होतो. क्रमांक 3, कवकांचा समावेश कवके या सृष्टीत होतो. क्रमांक 4, शैवाल. जर शैवाल एकपेशी असतील तर त्यांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत होतो आणि जर शैवाले बहुपेशी असतील तर त्यांचा समावेश वनस्पती सृष्टीत होतो. क्रमांक 5, आदिकेंद्रकींचा समावेश मोनेरा या सृष्टीत होतो. क्रमांक 6, दृश्यकेंद्रकींचा समावेश प्रोटिस्टा, कवके, वनस्पती किंवा प्राणी या सृष्टीत होतो. क्रमांक 7, सूक्ष्मजीवांचा समावेश मोनेरा किंवा प्रोटिस्टा या सृष्टीत होतो. प्रश्न क्रमांक 2, सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये खाली एक तक्ता दिलेला आहे आणि हा तक्ता आपणास प्रश्नात दिलेल्या घटकांच्या सहाय्याने पूर्ण करायचा आहे. चला तर मग मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पाहूया. सर्व सजीवांचे वर्गीकरण सर्वप्रथम आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी या दोन गटात केले आहे.
सर्व एकपेशीय आदिकेंद्रकींचा समावेश मोनेरा या सृष्टीत केला जातो. दृश्य केंद्रकींचे पुन्हा दोन गटात वर्गीकरण केले आहे. क्रमांक 1 एकपेशीय व क्रमांक 2 बहुपेशीय. दृश्य केंद्रकी गटातील सर्व एकपेशीय सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केला आहे. तर दृश्य केंद्रकी गटातील सर्व बहुपेशीय सजीवांचे वर्गीकरण पुन्हा तीन गटात केले आहे, ते म्हणजे कवके, वनस्पती आणि प्राणी. प्रश्न क्रमांक 3, माझा जोडीदार शोधा. मित्रांनो, हा प्रश्न जोड्या लावा याप्रमाणे आहे. या प्रश्नामध्ये अ आणि ब या दोन गटात काही घटक दिलेले आहेत आणि आपणास त्यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. चला तर मग या प्रश्नाचे उत्तर पाहूया. क्रमांक 1 कवक, उत्तर कॅन्डिडा. क्रमांक 2 प्रोटोझुआ, उत्तर अमिबा. क्रमांक 3 विषाणू, उत्तर बॅक्टेरियोफेज. क्रमांक 4 शैवाल, उत्तर क्लोरेल्ला. क्रमांक 5 जीवाणू, उत्तर आदिकेंद्रकी. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक 4 पाहू. प्रश्न क्रमांक 4, दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा. प्रश्न क्रमांक 4 मधील अ लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहेत. उत्तर चूक. लॅक्टोबॅसिलाय हे उपयोगी जीवाणू आहेत. लॅक्टोबॅसिलाय जीवाणूचा उपयोग दुधापासून दही बनवताना होतो. तसेच लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचा उपयोग काही औषधांमध्ये आणि खाद्यपदार्थामध्ये सुद्धा केला जातो. प्रश्न क्रमांक 4 मधील आ कवकांची पेशीभित्तिका कायटिनपासून बनलेली असते. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक 4 मधील लहान ई अमिबा छदमपादाच्या साह्याने हालचाल करतो. उत्तर बरोबर. मित्रांनो, छदमपाद म्हणजेच खोटे पाय. प्रश्न क्रमांक 4 मधील मोठी ई प्लाझ्मोडियममुळे आमांश होतो.
उत्तर चूक. प्लाझ्मोडियममुळे हिवताप म्हणजेच मलेरिया हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 4 मधील उ टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे. उत्तर चूक. टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक 5 पाहू. प्रश्न क्रमांक 5, उत्तरे लिहा. मित्रांनो, या प्रश्नात 4 उपप्रश्न दिलेले आहेत आणि आपणास या प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक 5 मधील अ व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. उत्तर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपण काही मुद्द्यांच्या साहाय्याने पाहू. मित्रांनो, रॉबर्ट व्हिटाकर यांच्या वर्गीकरणाची पद्धती खालील कारणामुळे वैज्ञानिकदृष्ट्या खूप चांगली आहे. मुद्दा क्रमांक 1, आदिकेंद्रकी सजीवांना वेगवेगळ्या गटात समाविष्ट करण्यात आले आहे, कारण ते इतर सजीवांपासून वेगळे असतात, त्यामुळे हा समावेश योग्य आहे. मुद्दा क्रमांक 2, सर्व एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांचा समावेश प्रोटिस्टा या सृष्टीत केल्यामुळे युग्लिनासारख्या वादग्रस्त एकपेशीय सजीवांचे नेमके वर्गीकरण करता आले. मुद्दा क्रमांक 3, कवके आपले अन्न मृत व कुजलेल्या सजीवांपासून मिळवतात, म्हणून त्यांचा समावेश कवके या स्वतंत्र सृष्टीत करण्यात आला आहे. मुद्दा क्रमांक 4, वनस्पतीसृष्टी व प्राणीसृष्टीमुळे त्यांचे सोयीस्करपणे व तुलनात्मक अभ्यास करणे सोपे झाले आहे. मुद्दा क्रमांक 5, सजीवांच्या वर्गीकरणासाठी पेशीची जटिलता, सजीवांचा प्रकार, पोषणाचा प्रकार, जीवनपद्धती व वर्गानुवांशिक संबंध अशा विविध निकषांचा आधार घेतला आहे. प्रश्न क्रमांक 5 मधील आ विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर. मुद्दा क्रमांक 1, विषाणू म्हणजे DNA किंवा RNA पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. मुद्दा क्रमांक 2, विषाणू अतिसूक्ष्म असून ते जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असतात व फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात.
मुद्दा क्रमांक 3, विषाणूंचा आकार 10 ते 100 नॅनोमीटर इतका असतो. मुद्दा क्रमांक 4, विषाणू स्वतंत्र कणांच्या स्वरूपात वातावरणात आढळतात. मुद्दा क्रमांक 5, विषाणू वनस्पती व प्राण्यांच्या पेशीतच जिवंत राहू शकतात. मुद्दा क्रमांक 6, विषाणू वनस्पती किंवा प्राणीपेशीत स्वतःची प्रथिने तयार करतात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. त्यानंतर यजमान पेशींना नष्ट करतात आणि मग नवीन प्रतिकृती विषाणू नव्या पेशींना संसर्ग करतात. मुद्दा क्रमांक 7, विषाणूमुळे वनस्पती व प्राण्यांना विविध रोग होतात. उदाहरणार्थ मानवाला होणारे एड्स आणि पोलिओ हे रोग. प्रश्न क्रमांक 5 मधील लहान ई, कवकांचे पोषण कसे होते? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपण काही मुद्द्यांच्या आधारे पाहू. उत्तर, मुद्दा क्रमांक 1, कवकामध्ये हरितद्रव्य नसते, त्यामुळे ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना परपोषी असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, कवके कुजणारे पदार्थ, मृत वनस्पती व प्राण्यांची शरीरे अशा कार्बनी पदार्थामध्ये आढळतात. मुद्दा क्रमांक 3, कवके वनस्पती व प्राण्यांची मृत शरीरे व कुजलेल्या कार्बनी पदार्थापासून अन्न शोषण करतात, म्हणून कवकांना मृतोपजीवी असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 4, उदाहरणार्थ यीस्ट, कॅन्डिडा, अळंबी म्हणजेच मशरूम. प्रश्न क्रमांक 5 मधील मोठी ई, मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? उत्तर, मुद्दा क्रमांक 1, मोनेरा या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. मुद्दा क्रमांक 2, मोनेरा या सृष्टीत सर्व आदिकेंद्रकी एकपेशीय सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. मुद्दा क्रमांक 3, मोनेरा या सृष्टीतील सजीव स्वयंपोषी किंवा परपोषी असतात. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5 पूर्ण झालेला आहे आणि आत्ता आपण प्रश्न क्रमांक 6 पाहू. प्रश्न क्रमांक 6, ओळखा पाहू मी कोण? मित्रांनो, या प्रश्नात 6 उपप्रश्न दिलेले आहेत आणि या प्रश्नाचे उत्तर आपल्याला एका शब्दात द्यायचे आहे. प्रश्न क्रमांक 6 मधील अ मला केंद्रक, प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. उत्तर आदिकेंद्रकी सजीव किंवा मोनेरा सृष्टीतील सजीव. प्रश्न क्रमांक 6 मधील आ मला केंद्रक, प्रद्रव्यपटलयुक्त पेशी अंगके असतात. उत्तर दृश्य केंद्रकी सजीव किंवा प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव. प्रश्न क्रमांक 6 मधील लहान ई मी कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगते. उत्तर कवके. प्रश्न क्रमांक 6 मधील मोठी ई माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. उत्तर जीवाणू. प्रश्न क्रमांक 6 मधील लहान उ मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. उत्तर विषाणू. प्रश्न क्रमांक 6 मधील मोठा उ माझे शरीर निरावयी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. उत्तर शैवाले. मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 6 पूर्ण झालेला आहे आणि आता आपण प्रश्न क्रमांक 7 पाहू. प्रश्न क्रमांक 7, अचूक आकृत्या काढून त्यांना नावे द्या. मित्रांनो, या प्रश्नामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न दिलेले आहेत आणि तुम्हाला दिलेल्या घटकांच्या आकृत्या काढायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 7 मधील अ जीवाणूंचे विविध प्रकार. मित्रांनो, गोलाणू, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामाकृती आणि सर्पिलाकार असे जीवाणूंचे विविध प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 7 मधील आ पॅरामेशियम. मित्रांनो, चपलेच्या आकाराचा प्राणी किंवा तळपायाच्या आकाराचा प्राणी म्हणून पॅरामेशियमला ओळखले जाते. आणि प्रश्न क्रमांक 7 मधील ई बॅक्टेरियोफेज या विषाणूंची आकृती तुम्हाला काढायची आहे. मित्रांनो, आत्ता आपण या प्रकरणातील शेवटचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 8, आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा. प्रश्न क्रमांक 8, आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा. जीवाणू, कवक, विषाणू, शैवाल. उत्तर. मित्रांनो, दिलेल्या घटकांचे त्यांच्या आकाराच्या चढत्या क्रमाने खालीलप्रमाणे लिहिता येतात. विषाणू, त्यानंतर जीवाणू, त्यानंतर कवके आणि त्यानंतर शैवाले. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.